Hey guys, finally stage आ गया ऑपरेशन थिएटर। मैं हंसते हंसते जाऊंगी, हंसते हंसते।
अभिनेत्री ड्रामा क्वीन राखी सावंत गेल्या काही दिवसांपासून वेदनाचा त्रास होत असल्याने तिला मुंबई येथे रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तिच्या पोटामध्ये 10 सेंटीमीटरचा ट्यूमर असल्याचं डॉक्टरांनी म्हटलं आहे. काही रिपोर्ट्समध्ये राखीला हृदयासंबंधित समस्या असल्याचंही सांगण्यात आलं होतं. रुग्णालयात असताना राखीने स्वतः तिच्या हेल्थविषयी अपडेट देत व्हिडिओ शेअर केला आहे. राखीने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये ती हॉस्पिटलच्या बेडवर असलेली पाहायला मिळत आहे. तिच्या हातात फोन असून ती सेल्फी व्हिडिओ काढत आहे. हॅलो माझ्या मित्रांनो, मी बाहेर जाणं, फिरणं हे खूप मिस करत आहे. मी रुग्णालयात आहे. माझी सर्जरी आहे. मला तुम्हा सर्वांची खूप आठवण येत आहे. मी हा कसा ड्रेस घातला आहे. मला असे वाईट कपडे घालण्याची सवय नाही. तुम्हाला समजतंय ना, हा रुग्णालयाचा ड्रेस चांगला दिसत नाही. मला लवकर बरं होऊन परत यायचं आहे. मला खूप मजा करायची आहे. माझ्यासाठी प्रार्थना करा असं राखीने म्हटलं आहे. राखीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाल्यानंतर लोकांनी ती हे सर्व नाटक करत आहे, तिला काहीही झालेलं नाही असं म्हटलं आहे. तसेच एकाने राखी एक ड्रामा क्वीन असल्याचं सांगितलं. तिला फक्त नाटक करायला येतं, त्यासाठी ती काहीही करू शकते असं युजरने म्हटलं. 14 मे रोजी हॉस्पिटलमधून राखी सावंतचे फोटो व्हायरल झाले होते, ज्यामध्ये ती रुग्णालयाच्या बेडवर बेशुद्ध अवस्थेत पडलेली दिसली होती. राखीचा एक्स बॉयफ्रेंड आदिल खान दुरानी याने राखी सावंतच्या आजाराला ढोंग म्हटलं आहे. त्याने तिच्या कॅन्सर आणि हार्ट प्रॉब्लेमची पोलखोल केली आहे. अभिनेत्री आणि बिग बॉसची एक्स कंटेस्टंट राखी सावंतला छातीत तीव्र वेदना होत असल्याच्या तक्रारीनंतर मंगळवारी मुंबईतील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. बुधवारी तिचा पहिला पती रितेश कुमार आणि तिच्या भावाने हेल्थ अपडेट दिले होते. याच दरम्यान सरेंडरची तारीख जवळ येत असल्याने राखी हे नाटक करत असल्याचा दावा आदिल खान दुरानीने केला आहे. Bureau report, Zam Zam news India.